श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि हे आलेलं नवीन वर्ष आहे, येणारी ही संक्रांत आहे, ही तुम्हाला सगळ्यांना खूप छान फळ देवो, खूप छान तुमचं हे वर्ष सुखाचं, समाधानाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो. तर मंडळी, आपल्या या मी गृहिणी vlog या चॅनलवरती तुम्हाला सगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. धार्मिक व्हिडिओ, थोडक्यात स्वामी समर्थांसंबंधीची संपूर्ण माहिती मी आपल्या या चॅनलवरती तुम्हाला देत जाईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. त्याचबरोबर आवडलाच हा व्हिडिओ तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओचा विषय तुम्हाला थंबनेलवरून समजलेलाच असेल. तर कसं असतं मंडळी, बऱ्याच जणांच्या घरामध्ये नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असतात किंवा रुसवे फुगवे होत असतात किंवा नवरा जो आहे त्याचा स्वभाव खूप हट्टी असतो आणि त्यामुळे मग बायकोला खूप साऱ्या तडजोडी संसारामध्ये कराव्या लागतात. व्यसनाधीन नवऱ्याच्या म्हणजे नवऱ्यामुळे सुद्धा मग मुलाबाळांना सुद्धा खूप त्याचा त्रास होतो. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण असेच काही उपाय पाहणार आहोत, जेणेकरून तुमचे जर नवरा बायकोंमध्ये भांडणं असतील आणि घरामध्ये त्याच्यामुळे खूप अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागत असेल तर मग हे 3 उपाय जे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे ते तुम्ही करून पहा. खूप सोपे उपाय आहेत आणि हे 100% रिझल्ट देणारे उपाय आहेत. बऱ्याच जणांनी हे अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. अगदी तुम्ही कुठल्याही व्हिडिओमध्ये पाहाल ना तर बऱ्याच जणांनी हे सांगितलेलं आहे आणि मलाही हे माहिती झालेलं होतं, त्यामुळे म्हटलं मग तुमच्याशी हा व्हिडिओ मी शेअर करेन. आणि हे 3 उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या पती पत्नीमधील संवाद हा सुसंवाद होणार आहे. तर मंडळी, वैवाहिक जीवनामध्ये आनंदी संसारात नवरा बायकोमध्ये सुसंवाद व सहजीवनाची गरज असते. वैवाहिक जीवनात एकमेकांविषयी विश्वास तसेच प्रेम अत्यंत आवश्यक असून सुखी संसाराचे कोणतेही रहस्य नसून एकमेकांना समजून घेत वाटचाल करणे हे सुखी संसाराचं रहस्य आहे आणि ते गरजेचं आहे. पत्नी आर्थिक सामना म्हणजे आर्थिक अडचणींचा सामना हे करूच शकते, परंतु तिला गरज असते ती प्रेमळ सहवासाची आणि पतीच्या साथीची. परंतु जर कधी कधी काय होतं की पत्नीला घरातील आर्थिक अडचणींचा सुद्धा सामना करायला लागतो, त्याचबरोबर पतीसुद्धा तिचं काहीच ऐकत नाही आणि पतीने आपलं ऐकावं अशीच पत्नीची इच्छा असते. त्याचा म्हणजे अर्थ असा नाही की नवरा माझ्या मुठीत असावा असं नाही. कुठलीही जी स्त्री आहे किंवा पत्नी आहे ही आपल्या नवऱ्याला आपल्या संसारासाठी जे काही चांगलं आहे ना तेच सांगत असते. पण कसं कधी कधी काय होतं की बऱ्याच असा पुरुषांचा जो स्वभाव आहे हा वेगळ्या प्रकारचा स्वभाव असतो. आता प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो असं काही नाही. कधी कधी पत्नीचा स्वभावसुद्धा वेगळा असू शकतो, पण शक्यतो पत्नी जी आहे ती आपल्या संसारासाठी चांगलंच पतीला सांगत असते.
आणि काही कुटुंबामध्ये विसंवादामुळे मग ताणतणाव वाढत असतात. पती चुकीचा मार्ग स्वीकारतो, व्यसनाधीन होतो, त्याचबरोबर कुटुंबाकडे दुर्लक्ष करू लागतो, विशेषतः पत्नीचे बोलणे तो टाळू लागतो, पत्नीकडे दुर्लक्ष करू लागतो. पती पत्नीतील संवाद बंद झाल्यास, तणाव वाढल्यास, दुरावा वाढल्यास सुसंवाद होत नाहीत आणि मग आपलं जे नातं आहे पती पत्नीचं हे तुटायला सुद्धा वेळ लागत नाही. आणि मग या नवरा बायकोच्या भांडणामध्ये सगळ्यात जास्त हाल होतात ते आपल्या मुलांचे. आणि मग किमान आपल्या मुलांसाठी तरी नवरा बायकोने खूप छान राहायला हवं. त्याचबरोबर आपलं जीवन चांगलं व्यतीत करण्यासाठी प्रेमपूर्वक आपला जो संसार आहे जो तोच म्हणजे जगण्यासाठी सुद्धा पती पत्नीने दोन्ही साईडने प्रयत्न केले पाहिजेत. आता हे 3 उपाय मी तुम्हाला जे सांगणार आहे ते तुम्ही नक्की करून पहा, 100% याचे रिझल्ट आहेत. तर सगळ्यात पहिला उपाय आता तुम्ही ऐकून घ्या. तर तुमच्या जर पतीच्या किंवा तुमच्या हातामध्ये चांदीची जर अंगठी असेल तर हा उपाय आपल्याला करता येईल. तर काय करायचं, तुमच्या दोघांच्या ज्या अंगठ्या आहेत या एका लाल दोऱ्याने घट्ट बांधायच्या आणि बांधताना अशा बांधायच्या की त्याच्या 7 गाठी आपण म्हणजे मारायच्या आहेत किंवा झाल्या पाहिजेत, म्हणजे 7 पदर त्याचे व्हायला पाहिजेत. यानंतर कुंकाच्या डबीमध्ये या दोन्ही ज्या अंगठ्या आहेत ह्या ठेवून द्यायच्या आहेत आणि ही जी डबी आहे ही आपल्या तिजोरीत किंवा कपाटातील एखाद्या कोपऱ्यात व्यवस्थित ठेवून द्यायची, जेणेकरून आपला तिथे त्या डबीला हात लागणार नाही. तर हा उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय केल्यानंतर 7 ते 8 दिवसांमध्ये तुमच्या पतीचं म्हणजे तुमचा पती तुमचं ऐकू लागेल आणि तुमच्या घरामधील वातावरण सुद्धा चांगलं होईल. त्यानंतर आता दुसरा साधा सोपा उपाय आहे, ते म्हणजे साधा गुलाबी रंगाचा कागद घ्यायचा आहे आणि एक आंब्याच्या झाडाची काडी घ्यायची आहे किंवा एक 2-3 काड्या घेतल्या तरी चालतील. म्हणजे कसं छोट्याशा पाहून काड्या घ्यायच्या आणि त्या काडीनं काय करायचं, कागदावरती ओल्या कुंकूने आपलं आणि आपल्या पतीचं नाव लिहायचं आहे आणि त्याच कागदावर आपण 7 ठिकाणी थोडी थोडी हळद 7 गोल होईल अशी टाकायची आहे. आणि हे झाल्यानंतर हा कागद दुमडून भगवान विष्णूंच्या फोटोखाली, आता आपल्या देव्हाऱ्यामध्ये म्हणा किंवा हॉलमध्ये वगैरे भगवान विष्णूचा फोटो असेल किंवा अगदी तिजोरीत जरी तुम्हाला ठेवता आले तरी हा 21 दिवस ठेवायचा आहे आणि 21 दिवस आपल्याला विष्णूंची पूजा करायची आहे. अगदी भक्तिभावानं विष्णूंचं नमन करायचं आहे आणि आपल्याला आपल्या विष्णूंना सांगायचं आहे की जे काही नातं आहे ते आमचं लवकरात लवकर व्यवस्थित होऊ दे. तर हा उपायसुद्धा 100% गॅरंटीने म्हणजे सक्सेस होत असतो. नक्की तुम्ही करून पहा. आता त्यानंतरचा तिसरा आणि सोपा उपाय आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, यासाठी आपल्याला कपडे लागणार आहेत काही. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आपल्या पतीने वापरलेले कपडे आणि आपल्या 7 साड्या. आता पतीने वापरलेले 5 कपडे घ्यायचे, आपल्या 7 साड्या घ्यायच्या. 7 साड्या नसतील तर ड्रेससुद्धा तुम्ही वापरू शकता. सगळ्यात अगोदर काय करायचं, आपले 3 कपडे खाली ठेवायचे त्यानंतर पतीचे 5 कपडे जे आहेत ना ते मध्ये ठेवायचे आणि त्याच्यावरती उरलेले आपले 4 कपडे ठेवायचे आहे. आता हा उपाय मी अगोदर पण माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आणि हे सगळं आपल्याला एका लाल कपड्यात बांधून हे गाठोडं आपल्याला जिथे आपण रोज वापरायचे कपडे आपले ठेवत असतो तिथे ठेवायचे आहे आणि व्यवस्थित आपल्याला ते गाठोडं ठेवून द्यायचं आहे. आणि तुम्हाला म्हणजे थोड्याच दिवसात जाणवू लागेल की तुमचं पती तुमचं ऐकू लागलेलं आहे, तुमचा नवरा तुमचं ऐकत आहे आणि तुमच्यातलं नातं चांगलं होत आहे. तर हा जो आपण हे जे उपाय करणार आहोत तर या उपायाने काही अपाय हे उपाय करत नाहीत, झालाच तर आपल्याला भक्तीमुळे श्रद्धेमुळे आपल्याला याचा फायदाच होतो किंवा उपाय चांगला होतो. परिणामी तुम्ही तुमच्या पतीसाठी करत असलेला जो खटाटोप आहे तो सुद्धा त्यांच्या लक्षात येऊन ते तुमच्याकडे लक्ष देतात की पतीला सुद्धा समजतं की आपली बायको आपल्यामध्ये चांगला संवाद व्हावा किंवा आपल्यातलं नातं चांगलं व्हावं त्यासाठी इतके प्रयत्न करत आहेत, तर आपण सुद्धा तिच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही स्वामी सेवा करा, स्वामी सेवेला सुरुवात करा आणि अगदीच तुमच्या पती पत्नीमध्ये अगदीच म्हणजे 36चा आकडा जसं म्हणतात ना तसं जर असेल किंवा तुम्ही तुमच्या माहेरी राहत असाल आणि तुम्हाला तुमच्या सासरी जर पती नेत नसतील किंवा तुम्हाला जाण्याची इच्छा होत नसेल भांडणामुळे, तर तुम्ही गुरुचरित्र तुम्ही सर्वप्रथम तुमच्या सासरी जा आणि सासरी जाऊन तिथे गुरुचरित्राचं पारायण करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या पती पत्नीच्या वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला फरक चांगला असा म्हणजे जाणवणार आहे. तर गुरुचरित्राचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता आणि हे सोपे सोपे उपाय करून नक्कीच या उपायाने तुमचं पती पत्नीतलं नातं सुधारणार आहे. नक्की करून पहा, श्रद्धेने विश्वासाने करून पहा. विष्णूचे जेवढे काही होईल तेवढी विष्णूची लक्ष्मीची तुम्ही आराधना करा. त्यांचे घरात मंत्र लावून ठेवत जा, विष्णू सहस्रनाम रोज लावत जा घरामध्ये. त्याचबरोबर गुरुचरित्राचा 14वा अध्याय म्हणा किंवा तुम्हाला शक्य असेल तर स्वामीचरित्र सारामृताचं सुद्धा वाचन तुम्ही करू शकता. तर चला मंडळी, हा छोटासा व्हिडिओ होता नवरा बायकोच्या नात्यासाठी स्पेशल असा बनवलेला. तर नक्कीच हे उपाय करून पहा, नक्कीच तुमचा नवरा तुमचं ऐकू लागेल आणि तुमचं नातंसुद्धा नक्कीच चांगलं होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्की करा. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना मी परत परत घेऊन येत जाईल. तर आलेलं हे नवीन वर्ष आहे आणि पुढेही तुमचं सगळं जे वर्ष आहे ते खूप छान जावो आणि येणाऱ्या म्हणजे उद्याच्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
श्री स्वामी समर्थ.